श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुरुवार 5 फेब्रुवारी आणि आज आलेली आहे माघ महिन्यातील संकष्ट चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येत असतात आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे खूप वेगवेगळं असतं. या दिवशी आपली इच्छा मनोकामना पूर्ण व्हावी, आपल्या मुलांबाळांवरती येणारं प्रत्येक संकट विघ्न दूर होऊन त्यांची शिक्षणात अभ्यासामध्ये प्रगती व्हावी यासाठी आपण सेवा आणि उपासना करत असतो. या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी बघा आपण व्रत करत असतो, उपवास करत असतो. आणि ही जी संकष्ट चतुर्थी आहे तर ती आपल्या सर्वांनाच माहिती आहे की गणपती बाप्पांना समर्पित आहे. आणि याच दिवशी आपल्याला फक्त एक सुपारी या ठिकाणी ठेवायची आहे. यामुळं आपल्या घरातील बाधा, दोष, संकट दूर होऊन फक्त 24 तासामध्ये आपली इच्छापूर्ती होणार आहे. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपल्याला संकष्ट चतुर्थी असल्यामुळं गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. मूर्ती असेल तर अभिषेक करा, त्यांना त्यांच्या आवडीच्या प्रिय असणाऱ्या ज्या वस्तू आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. आणि हा उपाय जो आहे तर आज दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा पण वेळ भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय केल्यानं आपली प्रत्येक इच्छा ही लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. आपण जे पण कष्ट करतो, मेहनत करतो तर त्या कष्टाला, मेहनतीला आपल्या नशिबाची साथ मिळणार आहे, आपल्या भाग्याची साथ मिळणार आहे, आपलं भाग्य हे उजळणार आहे. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी बघा एक नवीन करकरीत सुपारी घ्यायची आहे. ही सुपारी यापूर्वी कोणत्याही पूजेमध्ये वापरलेली नसावी. आता ही सुपारी आपल्याला देवघरासमोर घेऊन बसायचं आहे. त्या अगोदर आपल्या देवघरामध्ये धूप अगरबत्ती लावायची आहे आणि नंतरच हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता ही जी सुपारी आहे तर ती नवीन असायला हवी. आता आपण हा जो उपाय आहे तर तो गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊनसुद्धा करू शकता किंवा अगदीच घरामध्ये जरी केला तरीही चालेल. ज्यांना शक्य आहे त्यांनी गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथंच हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर आता ही जी घेतलेली सुपारी आहे तर ही सुपारी आपल्याला गंगाजलानं किंवा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतरनं ही जी सुपारी आहे तर ती गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर ठेवायची आहे. आपल्या जे गणपती बाप्पांचा जो मंत्र आहे तर त्या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करून तुम्ही ही सुपारी गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर ठेवायची आहे. ठेवत असताना तुमची जी पण इच्छा आहे, मनोकामना आहे, तर ती आपल्याला आपल्या मनामध्ये व्यक्त करायची आहे. ती इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपल्याला गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. मग ती इच्छा तुमची मुलांच्या प्रगतीबाबत असोत किंवा घराच्या प्रगतीबाबत असोत, घरातील काही बाधा असतील, दोष असतील तर ते दूर करण्यासाठी असो, आपल्या मुलांवर येणारे वाईट संकट, विघ्न दूर करण्यासाठी असो, तर ती इच्छा आपल्या मनामध्ये व्यक्त करून आपल्याला ही जी सुपारी आहे तर ती गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. आता ही जी सुपारी आहे तर ती आज गणपती बाप्पांजवळ ठेवल्यानंतर न बघा, दररोज आपल्याला न चुकता या सुपारीची पूजा करायची आहे. ज्या पद्धतीने आपण देवांना आंघोळ घालतो तर त्या पद्धतीनं ही सुपारीला देखील आपल्याला स्वच्छ स्नान घालायचं आहे आणि नंतरनच ही जी सुपारी आहे तर ती आपल्या देवघरामध्ये ठेवून त्याची पूजा करायची आहे. नित्यनेमानं पूजा करायची आहे. जोपर्यंत आपली इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्याला या सुपारीचं पूजन आपल्या देवघरामध्ये करायचं आहे. म्हणजे ज्या दिवशी बघा तुम्हाला वाटेल, म्हणजे 7 दिवसानंतरनं, 5 दिवसानंतरनं किंवा 11 किंवा 21 अशा काही दिवसांमध्ये जर तुम्हाला वाटलं की आता तुमची जी इच्छा आहे तर ती पूर्ण झालेली आहे असं तुम्हाला ज्यावेळी वाटेल त्यावेळी तुम्ही ही जी सुपारी आहे तर ती वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायची आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला हा जो एक सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय या दिवशी करायचा आहे. आता बघा, तुमच्या घरामध्ये काही पैशांच्या आर्थिक अडचणी असतील तर अशा वेळी जर तुम्हाला वाटलं की माझ्याकडे आता भरपूर पैसा यायला लागला आहे, माझ्या सर्व अडचणी दूर झालेल्या आहेत, तर अशा वेळी तुम्ही ही जी सुपारी आहे तर ती उचलून वाहत्या पाण्यामध्ये सोडून देऊ शकता. अशा पद्धतीनं आपल्याला हा जो एक सुपारीचा अत्यंत प्रभावशाली उपाय या दिवशी करायचा आहे. या दिवशी तुम्हाला होता होईल एवढं गणपती बाप्पांच्या स्तोत्राचं पठण करायचं आहे. जे गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र आहे तर त्याचं पठण करू शकता किंवा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे, कारण की गणपती बाप्पा हे स्वतः विघ्नहर्ता आहेत. आपल्यावरती येणारं प्रत्येक विघ्न हे गणपती बाप्पा हरत असतात आणि ते प्रथम पूजनीय आहेत. त्यामुळं आपल्याला असा हा एक उपाय या दिवशी आवर्जून करायचा आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.